एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक महिला असते आणि ती महिला तिच्या बकऱ्या घेऊन एका शेतात जाते बकऱ्या चरण्यासाठी. मग बकऱ्या शेतात घेऊन गेल्यानंतर त्या बकऱ्या अचानक एका शेतामध्ये घुसतात आणि त्या बकऱ्या शेताच्या बाहेर काढण्यासाठी ती महिलासुद्धा त्या शेतात जाते. शेतात जशी आतमध्ये जाते तसं तिला त्या ठिकाणी एक बॅग पडलेली दिसते. मग ही बॅग नेमकं इथं कसं काय आली आहे म्हणून त्या ठिकाणी ती बॅगच्या जवळ जाऊन पाहते आणि त्या बॅगच्या जवळ जाऊन पाहिल्यानंतर त्याची चैन उघडते तेव्हा तिला आतमध्ये दिसतं एक हात बाहेर आलेला. हात बाहेर आलेला दिसतो, कोणाचा तरी मृतदेह आहे असं त्या महिलेला जेव्हा समजतं तेव्हा ती महिला जोरजोरात आरडते, वरडते. तिथून जे आरडत वरडत निसते की थेट जवळचं जे गाव आहे त्या गावापर्यंत थांबतच नाही, निस्ती आरडत ओरडत गावापर्यंत जाते. मग तिचा आवाज ऐकून आजूबाजूचे लोक त्या ठिकाणी जमा होतात. काय झालं काय झालं विचारतात. गावातले लोक त्या शेतामध्ये येतात आणि त्या बॅगची तपासणी करतात. तेव्हा त्या बॅगमध्ये मृतदेहाचे तुकडे असल्याचं समजतं आणि तात्काळ या घटनेची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये देण्यात येते. घटनास्थळी पोलीस येतात, पंचनामा करतात, कारण की या गोष्टीची दखल वरिष्ठ पोलीस अधिकारीसुद्धा घेतात आणि त्या ठिकाणी सहा पोलिसांचे वेगवेगळे पथक त्या ठिकाणी येतात आणि या संपूर्ण घटनेचा पंचनामा करतात, तपास करतात आणि तपास केल्यानंतर समजतं की या ठिकाणी घडलेलं आहे एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशचा एक जिल्हा आहे सीतापूर नावाचा आणि या सीतापूर जिल्ह्यामध्ये एक राम रामपूर कला नावाचं पोलीस स्टेशन आहे आणि याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली घटना आहे आठ नोव्हेंबर रोजी. आठ नोव्हेंबरच्या सायंकाळचा टाईम झालेला होता आणि या ठिकाणी एक महिला शेळ्या घेऊन बकऱ्या घेऊन शेतामध्ये गेली होती आणि त्या बकऱ्या अचानक शेतामध्ये घुसल्यानंतर तिनं त्या ठिकाणी ती बॅग पाहिली, आरडाओरड चालू केला आणि गावामध्ये गेली आणि गावामध्ये जाऊन सगळ्यांना गोष्ट सांगितली. गावातल्या लोकांनी याची माहिती पोलिसांना दिली. पोलीस अधिकारी त्या ठिकाणी आले, वरिष्ठ आले, सहा पोलिसांचे वेगवेगळे पथकं आले, कारण की ते जो मृतदेह होता तो एका महिलेचा होता आणि त्या महिलेच्या मृतदेहाचे सहा वेगवेगळ्या पद्धतीचे तुकडे करण्यात आले होते आणि त्या बॅगेमध्ये फक्त काही तुकडे होते तर काही तुकडे इतरत्र फेकलेले होते. जेव्हा पोलिसांचे पथकं त्या ठिकाणी आले, डॉग स्क्वॉड आले, यांनी संपूर्ण तो परिसर धुडून काढला. पण मात्र एकीकडे हात मिळत होता, एकीकडे पाय मिळत होता, असे वेगवेगळे तुकडे मिळत होते. पण मात्र जे मुंडकं आहेत ते मात्र मिळत नव्हतं, ते मुंडकं त्या ठिकाणी सापडत नव्हतं. अखेर पोलिसांच्या श्वान पथकानं तो जो चेहरा असणारं तोंड आहे ते सुद्धा शोधून काढलं आणि ते शोधून काढल्यानंतर आता तपास लागेल असं पोलिसांना वाटत होतं. पण मात्र तो चेहरासुद्धा विद्रूप झालेला होता, स्पष्टपणे कोणाचा आहे समजत नव्हता. अखेर पोलिसांनी ते सगळं मृतदेहाचे तुकडे घेऊन पोस्टमॉर्टमसाठी पाठवलेले होते आणि ते जे सापडलेलं मुंडकं आहे त्या आधारे एक स्केच आर्टिस्ट म्हणजे चित्र काढणारा व्यक्ती त्या ठिकाणी बोलून ते नेमकं चित्र कोणत्या महिलेचं असू शकतं याचे काही चित्र रेखाटले आणि ते चित्र रेखाटलेले सोशल मीडियावर व्हायरल केले. आजूबाजूच्या सगळ्या पोलीस स्टेशनसह जिल्ह्याच्या पोलीस स्टेशनच्या ठिकाणी सुद्धा पाठवले आणि अशा अशा दिसणारी महिला कोणी बेपत्ता आहे का, कोणी तक्रार दाखल केली आहे का याची संपूर्ण चौकशी चालू केली. बघता बघता काही दिवस निघून गेले, पण मात्र काही केल्या ती महिला बेपत्ता झाल्याची तक्रार कोणीसुद्धा नोंदवलेली नव्हती किंवा कोणीही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली नव्हती. मग नेमकी तक्रार दाखल होत नव्हती, पोलिसांना काही तपास लागत नव्हता आणि ही संपूर्ण घटना आठ नोव्हेंबर रोजी घडलेली होती. बघता बघता पंधरा दिवस निघून गेले आणि मग वीस नोव्हेंबर रोजी पोलीस स्टेशनमध्ये एक महिला आली आणि त्या महिलेनं सांगितलं की सोशल मीडियावर व्हायरल झालेला जो फोटो आहे त्यामध्ये दिसणारी जी महिला आहे ती महिला या पोलीस स्टेशनमध्ये आलेल्या महिलेची मुलगी आहे असं तिनं सांगितलं. असं सांगितल्यानंतर पोलिसांना क्ल्यू सापडला आणि पोलिसांनी तिथूनच तपास चालू केला. त्या महिलेला विचारलं की तुमची मुलगी कशी होती, काय होती, कुठं राहत होती. तेव्हा तिच्या आईनं सांगितलं की त्यांच्या मुलीचं लग्न जवळच असणाऱ्या एका गावामध्ये झालेलं होतं आणि त्या गावामध्ये राहणारा जो पंकज नावाचा पुरुष आहे त्याच्यासोबत हिचं लग्न झालेलं होतं. मग तो नेमका पंकज कोण आहे, कुठं राहतो, काय करतो या संपूर्ण गोष्टीची माहिती जेव्हा त्या महिलेनं पोलिसांना सांगितली, पोलीस त्या पंकजच्या घरी पोहोचले आणि पोहोचल्यानंतर त्या पंकजची चौकशी करू लागले. सुरुवातीला पंकजनं उडवाउडवीची उत्तरं दिली, त्याला काय माहीत नाही, काय नाही, घटना कोणी केली आहे, त्याची बायको बेपत्ता झाली आहे, कुठं निघून गेली आहे त्याला माहीत नाही असं त्यानं सांगितलं. पण नंतर जेव्हा पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा त्यानं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. त्यानं सांगितलं होतं की त्याच्या लग्नाला काही वर्ष झालेली होती, सगळं काही सुखात चालू होतं आणि तो त्याचा त्या ठिकाणी काम करून उदरनिर्वाह करत होता, घर धकवत होता. पण मात्र जास्तीत जास्त दिवस तो घराबाहेर असायचा आणि जेव्हा कामावून घरी यायचा तेव्हा त्याला त्याची बायको घरी दिसत नव्हती, कारण की त्याची बायको घरामध्ये नसून इतरत्र बाहेर दुसरीकडे जात होती. कारण की त्याच्या बायकोला गोळ्या खाण्याचा नाद लागला होता, त्यामुळं तिची पावर वाढत होती आणि तिला नशासुद्धा येत होती. मग तिला नशाच्या गोळ्या खाण्याची सवय लागल्यामुळं ती वेगवेगळ्या पुरुषांच्या संपर्कात जात होती आणि त्यांच्यासोबत तिकडं जाऊन रात्रासुद्धा रंगीन करत होती. हा इकडं कामाला गेला की ती पुरुष पाहायची, त्याच्याकडून पैसे घ्यायची, नशाच्या गोळ्या खायची आणि त्याच्यासोबतच रात्र रंगीन करायची. त्याला आजूबाजूचे लोक येऊन सांगायचे की तुझ्या बायकोला याच्याबरोबर पाहिलं, तुझ्या बायकोला त्याच्याबरोबर पाहिलं. यामुळं त्याचं नाव मोठ्या प्रमाणात बदनाम होऊ लागलं. त्यानं त्याच्या बायकोला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण मात्र ती नशेच्या आहारी गेल्यामुळं ती कोणत्याही परिस्थितीत ऐकण्यामध्ये म्हणजे ऐकण्याच्या तयारीत नव्हती. याच गोष्टीचा राग त्या पंकजला त्याच्या बायकोचा मोठ्या प्रमाणात आलेला होता आणि अखेर त्यानं तिला ठार करण्याचा निर्णय घेतलेला होता. ठार करण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्यानं जवळचे दोन मित्र बोलवले आणि मित्र बोलवल्यानंतर त्या महिलेला गावाच्या बाहेर नेलं आणि गावाच्या बाहेर नेल्यानंतर त्या ठिकाणी तिचा गळा आवळला. गळा आवळून तिला ठार केलं. पण मात्र त्याला राग एवढा मोठ्या प्रमाणात आला होता की त्यानं तिचे तुकडे तुकडे केले आणि ते तुकडे तुकडे वेगळे वेगळ्या दिशेला फेकले, जेणेकरून उद्या कोणालाही तपास लागणार नाही, मृतदेह कोणाचा आहे समजणार नाही असं त्या आरोपीला वाटलं होतं. म्हणून त्यानं हे सगळं प्रकरण केलं होतं आणि पोलिसांना घडलेलं हे संपूर्ण प्रकरण त्यानं सांगितलेलं होतं. पोलिसांनी त्याच्यावर कायदेशीर कारवाई करत वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल केलेले आहेत, वेगवेगळ्या कलमा लावलेल्या आहेत आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. जर त्याला त्याच्या बायकोचा एवढा राग होता तर त्याला त्याला त्यांनी तिला घटस्फोट द्यायला पाहिजे होता आणि तिला एवढी नशा करायची सवय लागली होती तर तिनं तिच्या नवऱ्याला सोडून द्यायला पाहिजे होतं, वेगळं राहायला पाहिजे होतं, घटस्फोट घ्यायला पाहिजे होता असं सुद्धा अनेकांनी सांगितलं. पण मात्र तिला नशा लागल्यामुळं तिनं तिचं आयुष्य बरबाद करून घेतलं, स्वतःचा जीव गमावला आणि नवरासुद्धा जेलमध्ये गेला. यामुळं या संपूर्ण घटनेची माहिती आजूबाजूच्या परिसरासह राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पसरलेली होती आणि अनेकांनी चिंतासुद्धा व्यक्त केलेली होती. यावरून आपल्या गोष्ट लक्षात येते की लोक कुठल्या थराला जाऊ शकतात आणि काय काय करू शकतात. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं अशा घडणाऱ्या घटनांवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.